आज रिक्षात आहे ताई असं वाटत असेल तर मी चालले जेवण वाटप करायला आणि आजचं जेवण दिलेलं आहे प्रज्ञा दिलीप कंद या ताईंनी लोणीकंदवरून. तर ताईची गाडी पुढे गेलेली आहे जेवण घेऊन आणि माझ्यासाठी पण रिक्षा पाठवला होता. तर मी आणि वैशू चाललोय रिक्षामध्ये. आज रोहित नाही आमच्या बरोबर. तर आम्ही आलोय स्टेशनच्या जवळ. तर आता आम्ही आज लवकर आलोय, कारण लवकर आलं की काही नातेवाईक वगैरे पेशंटचे असतात, पेशंटचं जेवण असतं संध्याकाळचं, ते आपल्याकडून घेऊन जातील म्हणून. हे कसं हातावर बसून खातायत दादा तिथं घेऊन. बरेचशी लोक आहेत की बाबा असे रस्त्यावर बसलेले असतात आणि थोडीशी आपण कुठंतरी मदत करतोय सगळ्यांची. हा, आत्ता पोहोचलो आपण. तर मागाशीच मी रिक्षामध्ये सांगितले ताईंचे, पण ताईंची ओळख करून देते की प्रज्ञाताई कंद आणि त्यांचा मुलगा यश कंद.
यश कंद. हा.
तर आज हे दोन मायलेकरं बाकीच्या लोकांना घेऊन आलेले आहेत तिकडं की ताईंची मदत आश्रमाला तर आहेच. नेहमी मला म्हणतात की कमी पडले की मला सांगा, मी करते. तर ताई तुमचे खूप मनापासून धन्यवाद पहिलं तर.
नाही हो, धन्यवाद.
दादा तुमचे पण. अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. तुमच्यासारख्यानी म्हणजे तुमच्या रूपाने आज तुम्ही आलात, अजून कोणीतरी येऊन उभं राहावं आणि असंच या अन्नदानाचा आपला छोटासा एक हातभार या समाजाला लागावा. तर ताईंनी आज बरंचसं जेवण आणलंय, म्हणजे शिरा आणलेला आहे, इकडं डाळ आहे म्हणजे सांबर बनवले, इकडे एक भाजी आहे मस्तपैकी छोल्याची आहे का ताई?
नाही, बटाटा आणि हरभरा.
हा, बटाटा हरभरा शाक भाजी आहे, भात आहे, दोन डबे पोळ्या आणलेल्या आहेत, इकडे पाण्याच्या बॉटल आहेत, आतमध्ये बिस्किट आहेत, पापड आहेत. जसं आपण घरी जेवतो तसं सगळ्यांना घरच्यासारखं ताई पोटभर जेवण द्यायचं. आज इथं बरेचसे नातेवाईकांचे पेशंटचे नातेवाईक पेशंट आहेत, तर त्यांच्यासाठी आपण हे सगळं व्यवस्थित जेवण आणलेलं आहे. तर आता आपण श्री गणेश म्हणूया आणि सुरू करूया. गणपती बाप्पा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ महाराज की जय.
तूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर चला ताई, तुमच्या हाताने पहिलं प्लेट वाढा. ते पत्रवाळी द्या ना दादा.
आणि मला डाळ भात याच्यात द्या, म्हणजे पेशंटला गोळ्या खाल्ल्यावर खायचं.
हा हा हा, द्या, देऊ का?
ताई पटपट घ्यायचा, उशीर उशीर नाही करायचा.
हा, याच्यात डाळ डाळ आणि भाजी,
कप्प्याची ताटं घ्या, कप्प्याची.
डाळ आणि भाजी त्यात द्या.
चला, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. काय द्यायचं मावशी तुम्हाला?
हे भाजी, शिरा, भाजी, डाळ शिरा.
टाका ताई चपाती, तुम्ही वाढूच नका, मी सांगते ते तुम्ही वाढायला थांबा.
अहो घ्या ना जेवायला.
ताई
नाही लागत.
अहो ते दिले मला.
पेशंट आहे का?
ठीक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
एक मिनिट हा, सबको सबको सबको. हा, ठेवा ना, ठेवा ना, पटपट भात ठेवायचा. एवढा उशिरा वाढला तर आपल्याला 12 वाजतील.
हा, त्या ताईंना सवय.
द्या दोन चपात्या पटकन. दोन द्या चपात्या ना ताई, एक एक चपाती कशाला?
यश जा ना तू काहीतरी दे. हा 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 यश मामी खाली घ्यायचं का नाही तर?
त्याच्यात पळी पण तुम्ही कुठं टाकून दिली. दादा या. आम्ही वाढतो. नाही, काही गरज नाही. दोन चपात्या पटकन वाढायच्या.
भात टाकायचा.
परत आल्या. हे घ्या दादा, भाजी लागल्यावर घ्या चपाती.
नाही नाही, भात मला ते
हा.
धरा धरा,
नाही, वेगळे द्या.
काय देऊ, काय देऊ?
पाणी दिलंय ना? हा
अहो, भाजी नका म्हणू.
कोण पेशंट आहे का? कोण आहे?
पेशंट है मैं यहीं पे खा लूंगी.
हा हा, खा लो, फिर पेशंट को भी लेके जाओ.
खा लो ना, पेट भर के खा लो, फिर पेशेंट के लिए ऊपर लेके जाओ. पहले खा लो आप खाना. चलो खा लो, आराम से बैठ के खा लो. हा, छान आहे सगळं जेवण, छान आहे ताई.
चपात्या चांगल्या आहेत ना, व्यवस्थित आहेत ना?
ते जेवणाला नाव ठेवू शकत नाही आपण. दादा वाढा आता चपात्या आणि तुम्ही हे वाढा. बस झालं थोडस. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
इकडं कस काय दादा?
पळून आलो.
<laughs> पळून आलो. खालून धरा दादा जेवण, खालून धरा, खालून हात. गाव कुठलं दादा तुमचं?
माझं गाव वाई
वाईवरून. इकडं कस काय?
आहे. इथनं आलो होतो मी, ऍक्च्युली माझ्या बहिणीकडे आलो होतो, पण माझी बॅग वगैरे चोरीला गेली.
हा जा आता इथून चपाती घ्या. चला घ्या चपाती. डाळ भात द्या दादांना फक्त. वाडा भरपूर भात. बस वरण दुसरी शाक भाजी नको? बरं ठीक आहे, चलो भात खाव. पापड लेलो दादा से.
पार्सल द्यायचं नाही.
दादा गाव कुठलं तुझा?
जालना.
जालन्यावरून कशाला आलास ना इकडं?
इथेच असतो मी काम.
इथंच असतो तू? काय काम करतो?
जमीर वायगड.
हा
जमीर वायगड असतो.
होय. जा चपाती घेता इकडून. घ्या भात.
नाही, सांबर आणि थोडं कालवण दुसरं. भात.
बस
भाजी ती दुसरी.
देते हा देते. चला वरण देऊ का सांबर? चलो
चपाती.
चला चला विचार धरा दादा. बस
थोडं अंगणात जाऊ.
तिला देऊ का भात? बस का?
आतमध्ये ना ते.
हा तुम्हाला कोण काय म्हणणार आहे आतमध्ये? खाली हात करा. पेशंट आहे ना?
हा, ते
कोण आहे? कोण आहे पेशंट?
आतमध्ये वडील वडील वडील.
आई वडील आहेत का? धरा, खालून हात धरा. तुम्ही चपाती संपल्यावर आला दादा.
चालेल चालेल चालेल.
चालतं.
चपाती तशी आहे आमच्याकडे, दोन चपात्या आहेत.
शिरा ठेवू?
एक भात.
भात भात का देऊ अजून?
नाही, बस बस.
गाव कुठलं दादा तुझं?
आळेफाटा.
पोट भरते बाबा. हा? तर आमचं जेवण वाटून आत्ता झालेलं आहे. आणि ताई, किती लोक जेवली? भरपूर लोक जेवली. आणि प्रत्येकाने असंच एक दिवसासाठी पुढे या, आपण काहीतरी ह्या समाजाचं मी नेहमी म्हणते देणं लागतो. आणि आज दादांनी माझ्या बरोबर बेस्ट जेवण वाढलेले, तर धन्यवाद दादा तुझे. <laughs> म्हणजे ही जी दिसतात ना डबे, ती फुल भरलेले डबे होते आणि अख्खा वरून असा पावसात भिजला बिचारा, पण त्यांनी हात काय नाही थांबवला माझ्या बरोबर.
धन्यवाद.
एवढ्या लोकांना जेवण वाटलं आज. कसं वाटलं ताई? होय, कसं वाटलं?
खूप छान वाटलं, समाधान वाटलं, पण तुमच्यामुळं घडलं.
समाधान वाटलं ना? नाही, माझ्यामुळे नाही, मी एक माध्यम आहे, तुम्ही सगळे काही ना काहीतरी करणार आहे. आणि हे जे डबे बघताय ना, हे फुल भरलेले होते सगळे जेवणाने. तर एवढं जेवण ह्या मायलेकरांनी घेऊन आले, आम्हालाही त्या सेवेत एक संधी दिली, आम्ही थोडी तुमच्यामुळे सेवा करू शकलो, तुमचेच खरं. आणि जेवढ्या लोकांना जेवण दिले त्या लोकांकडून मी धन्यवाद म्हणते आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला. तर चला आता आम्ही निघालोय, पण आम्ही सगळे भिजलोय बघा, अख्खं भिजलोय आम्ही.
ऐका ना, हा घरी सोडेल.
ताई मी, हा हा, ताईने मला रिक्षाची पण सोय केली आहे. हे बघा रिक्षा मागं उभी आहे.
नाही, घरी सोडेल.
हा, नाही नाही नाही, दादा म्हटले ना सोडणार म्हटले. तर चला निघू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आत्ता निघालोय आम्ही घरी आणि तुम्ही पाऊस बघू शकताय, खूप पाऊस झालाय आणि आम्ही पूर्ण भिजलेलोय. जेवण वाटप करतानाच पाऊस चालू झाला होता, आता तर जरा निबर पाऊस आलेला आहे. वैशुताई पण भिजले, सगळेच भिजलोय आम्ही. आणि काय आता पाऊस तर यायला पाहिजे. आणि आज मी पण लहान लेकरासारखं भिजले बघा पावसात, मस्त वाटतंय. <laughs> हा ना वैशू,
अजून भिजली का तुम्हाला?
अजून भिजायचंय मला. <laughs> आता कसंही भिजली आहे म्हटल्यावर असं वाटतं अजून भिजावं. बापरे, आम्ही आलो आता वाघोलीमध्ये आणि अजून अर्धा तास लागेल, म्हणजे आम्हाला वाजतील घरी जायला 10. आहे का नाही दादा?